नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्समध्ये जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडलेस तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये लिहू शकता आणि दुसऱ्यांना शेअर करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक देवीचे भजन. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. तांब्याचं भरणं घेईन अंबेची आंघोळ करीन, तांब्याचं भरणं घेईन अंबेची आंघोळ करीन, हळदी कुंकवान मळवट भरीन, हळदी कुंकवान मळवट भरीन, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. साडी चोळी घेईन आंबेची ओटी भरीन, साडी चोळी घेईन आंबेची ओटी भरीन, मिठा पिठाचा जोगवा वाढीन, मिठा पिठाचा जोगवा वाढीन, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा, नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा, संभाळ तुंतुणा वाजवीन आंबेच्या नावाचा, संभाळ तुंतुणा वाजवीन आंबेच्या नावाचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. दिवा लावत जाळते धूप, दिवा लावते जाळते धूप, कापराची लावते ज्योत, कापराची लावते ज्योत, उदो उदो मी बोलीन आंबेचा, उदो उदो बोलीन मी बोलीन आंबेचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. अंबा माता की जय.